तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामुळे तरुण वर्ग हा गुन्हेगारीकडे वळू लागलाय. तर हा प्रकार तोफखाना पोलिसांच्या आशीर्वादानंच सुरू असल्याची चर्चा नगर शहरात सुरू आहे. अवैध धंदे चालक पडद्याआड तोफखाना पोलिसांचे खिसे तर भरत नाही ना? पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. तरुण गुन्हेगारीकडे वळतायत, याला तोफखाना पोलीसच कारणीभूत असल्याची चर्चा सुरू. तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे अवैध धंदे चालवण्यास पडद्यामागून पाठिंबा तर देत नाही ना? एस पी साहेब, ahmednagar शहरात नेमकं चाललंय तरी काय? तोफखाना पोलिसांच्या कार्यावर जरा लक्ष द्या. अवैध धंद्यांना आळा घाला, गुन्हेगार लोकांना मदत करणाऱ्या पोलिसांना लगाम घाला, हीच नगरकरांची अपेक्षा. ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे वाढले असून तरुण वर्ग गुन्हेगारीकडे वळू लागलाय. याला तोफखाना पोलिसांचा आशीर्वाद असल्याचं बोललं जात आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध ठिकाणी अवैध दारू, गुटखा विक्री, ऑनलाईन लॉटरी, बिंगो, मटका असे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ahmednagar शहरातील कोटला, सावेडी, तपोवन रोड, बालिकाश्रम रोड अशा ठिकाणी अवैध धंदे चालक बिनधास्त कोणालाही न जुमानता आणि पोलिसांना हाताशी धरत खुलेआम अवैध धंद्यांचं दुकान चालवत दादागिरी करतायत. अवैध धंद्यांना विरोध करणाऱ्यांवरच हे अवैध धंदे चालक शिरजोर होत आहेत. पण तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे नेमकं करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित होत असून एस पी साहेब, पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या कार्याकडे जरा लक्ष द्या आणि अवैध धंद्यांना वेळीच आवर घाला अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होतीये. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात घरफोडी, वाहन चोरी तसेच अनेक गुन्हेगारीचे प्रकार घडतायत. या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची जबाबदारी असलेले पोलीसच या गुन्हेगारांना पाठीशी घालतात. अवैध धंदे चालकांची चांगलीच रखवाली करत असल्याचं नगरमध्ये पाहायला मिळतंय. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढलेल्या गुन्हेगारीत तरुण वर्गाचा मोठा समावेश होतोय. तरुण वर्ग हा झटपट श्रीमंत होण्याची स्वप्न पाहत भरभक्कम पैसा मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाने जातोय आणि आपलं करिअर खराब करून घेतोय. कमी गुंतवणुकीत जास्त नफा कमवण्याच्या नादात तरुणाई ऑनलाईन बिंगो, मटका, जुगार अशा जाळ्यात अडकलाय.
अनेक अवैध धंद्यांना तरुण बळी पडतायत. यातून अवैध सावकाराकडून चार पाच टक्के व्याजानं कर्ज घेऊन अनेक युवक कर्जबाजारी देखील झालेत. ahmednagar शहरातील अनेक युवक जुगार खेळणे, दारू खरेदी विक्री करणे आणि विविध अवैध धंदे चालवणे यासाठी कुठल्याही स्तराला जात आहेत. या अवैध धंद्यांमुळेच शहरात गेल्या काही महिन्यांपूर्वी गामा भागानगरे याला आपला जीव गमवावा लागला. त्यातच गेल्या काही दिवसांपासून अवैध धंद्यातून वाद, हाणामाऱ्या, जीवघेणे हल्ले होत आहेत. तर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कॅफे हाऊसमध्ये अवैधपणे गैरप्रकार होत असून कॅफे चालकांकडून हप्ते गोळा करत हे गैरकृत्य करण्यास तोफखाना पोलीसच अप्रत्यक्ष पाठिंबा देतायत की काय, असा प्रश्न निर्माण होतोय. या अवैध धंद्यांकडे पोलिसांचं दुर्लक्ष होत असून याला तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांचा आशीर्वाद असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या पोलिसांना अनेक गावगुंडांनी हाताशी धरत आपले अवैध धंदे व्यवसाय मोठ्या जोमात थाटत ते दादागिरी करतायत. पण याकडे मात्र पोलीस निरीक्षक कोकरे यांचं का दुर्लक्ष होतंय? अवैध धंदे चालक पडद्याआड तोफखाना पोलिसांचे खिसे तर भरत नाही ना? आर्थिक हित जपत तोफखाना पोलीस निरीक्षक कोकरे हे तर पडद्यामागून अवैध धंदे चालवण्यास पाठिंबा तर देत नाही ना? एस पी साहेब, ahmednagar शहरात नेमकं चाललंय तरी काय? नगर शहरातील तोफखाना पोलिसांच्या कार्यावर लक्ष द्या, अवैध धंद्यांना आळा घाला, गुन्हेगार लोकांना मदत करणाऱ्या त्या पोलिसांना लगाम घाला, हीच नगरकरांची अपेक्षा. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.